जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बस्ती येथे पर्यावरणपूरक उपक्रम राबविण्यात आला. नाते पर्यावरणाशी, पक्षी आमचे मित्र या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बस्ती येथे चला संवर्धन करूया पक्षाच्या निमित्ताने शाळेमध्ये पक्ष्यांचे डिजिटल फलक बसवण्यात आलेले आहेत. त्याचे उद्घाटन G P P sky foundation Pune यांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटक दीपक शिंदे यांनी केले. पर्यावरणातील पक्ष्यांची माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. पक्षी निरीक्षक व अभ्यासक डॉक्टर देवेंद्र सूर्यवंशी यांनी पक्ष्यांविषयी असणारी आपुलकी, जिव्हाळा, प्रेम विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाला पाहिजे, पक्ष्यांवरही प्रेम करता आलं पाहिजे अशी भावना व्यक्त केली. पक्ष्यांचे शास्त्रीय नाव, मराठी नाव, इंग्रजी नाव, त्या पक्ष्याची लांबी, आकार, ओळख, आवाज, व्यक्ती, अधिवास, पक्ष्यांचे खाद्य इत्यादी बारीक सारीक माहिती त्यांना दिली. सांगण्याचा उद्देश हा की आजच्या पिढीमध्ये पर्यावरणाचे रक्षण विद्यार्थ्यांमध्ये व्हावे. कार्यक्रमासाठी जी पी पी स्काय फाउंडेशनचे नितीन शिंदे, संदीप नलावडे, कैलास चौधरी, रवींद्र खोकराळे, हे शैलेश जाधव, गणपत गावित, जयेश कचन, संजय गोरडे, दिनेश शेलार, बाळकृष्ण गोरडे, शालेय व्यवस्थापनचे माजी अध्यक्ष प्रशांत गिदे सर्वजण उपस्थित होते. या फलकांसाठी माजी विद्यार्थी विकास मंच बस्ती यांचे सौजन्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता ढमाले यांनी केले तर आभार सीमा हांडे यांनी मानले.
पर्यावरणाच्या हितार्थ सावरगाव बस्ती सावरगाव येथील शाळेने जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यासाठी मी मनापासून शाळेचे धन्यवाद देतो. त्या शाळेसाठी ज्या शिक्षकांनी योगदान दिलं त्या हंडे मॅडम असतील, धमाने मॅडम असतील, संजय गोरडे आणि त्यांचे सर्व सहकारी, अतिशय छान उपक्रम आहे. सध्याचा महत्त्वाचा विषय हा पर्यावरणाचा आहे आणि पर्यावरणाशी निगडीत गोष्टी करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य असून सामाजिक बांधिलकी आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये मध्ये श्रेया असेल, जिज्ञासा असेल, सर्व मुलांनी पक्ष्यांची जी माहिती दिली ती माहिती कदाचित मोठ्या माणसांना सुद्धा नसेल, पण या मुलांनी त्याचा अभ्यास केला या बोर्डच्या माध्यमातून आणि त्यांनी जी सांगितली, माझ्या दृष्टीने ही खरी वाता ह्या पर्यावरणाची पेरणी आहे. कारण हीच मुलं आपल्या देशाचं भवितव्य आहेत. आज या मुलांनी जी काही या पक्ष्यांबद्दलची माहिती घेतली, जो विद्यार्थी किंवा जो व्यक्ती पक्ष्यांबद्दल अभ्यास करतो तो झाडांचंही संवर्धन करणार आहे, पर्यावरणाचंही संवर्धन करणार करणार आहे आणि पर्यायाने आपल्या गावाचं पर्यावरणाचं संतुलन राखलं जाईल, राज्याचं संतुलन राखलं जाईल, देशाचं आणि अशा प्रकारे या जगाचं पर्यावरणाचं संतुलन राखण्याचं काम होणार आहे. म्हणून हे बीज ह्या मुलांच्या माध्यमातून पेरलं जातंय, हे फार महत्त्वाचं असन आहे. आणि याबाबत मी या शाळेचे मूळतः आभार मानतो, कारण चांगल्या गोष्टीची सुरुवात आपल्यापासून झालेली आहे. हजारो मैलांचा प्रवास करायचा असेल तर एक पाऊल टाकावं लागतं आणि आपल्या दृष्टीने पर्यावरण हा विषय फार मोठा गहन झाला आहे. जगामध्ये खूप मोठा प्रश्न पर्यावरणाबाबतचा निर्माण झालेला आहे, जागतिक समस्या निर्माण झालेली आहे आणि त्याच्या पायरीची सुरुवात आज आपल्या शाळेपासून होत असेल आणि विद्यार्थी त्या शाळेत शा त्या या ज्ञानाचा पाया बनत असतील, त्याच्यापेक्षा मोठी अभिमानाची गोष्ट असूच शकत नाही. मी शाळेला, गावातल्या सर्व लोकांना ह्या नियोजनाबद्दल आणि विद्यार्थ्यांना ह्या कार्यक्रमाबद्दल धन्यवाद देतो. अशा प्रकारचे उपक्रम झाल्यास या पुढच्या काळामध्ये तुम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेतल्यास आमच्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक स्काय फाउंडेशनतर्फे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं सहकार्य नेहमी होत राहील, अशा प्रकारची ग्वाही मी आमच्या सर्व स फाउंडेशनतर्फे आपल्याला देतो. आणि पर्यावरणासंदर्भात आपलं जे काही काम चालू आहे त्या कार्यक्रमासाठी, त्याच्या पुढच्या नीव राखण्यासाठी आणि त्याच्या पुढच्या संदर्भामधले नवीन नवीन उपक्रम घेण्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, बस्ती.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.